राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळमध्ये महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर युवकांच्या वतीने भव्य धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात संतश्रेष्ठ श्री एकनाथ महाराजांचे चौदावे वंशज हरिभक्तपरायण योगीराज महाराज गोसावी यांचे जय हरी कीर्तन आयोजित करण्यात आले होते. या कीर्तन सोहळ्यास भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कीर्तनाच्या मधुर सुरांनी आणि हरिनामाच्या गजरात संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. यावेळी धनश्रीताई विखे पाटील यांनीही उपस्थिती दर्शवली. कीर्तनाच्या रंगात रंगून त्यांनीही टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरला आणि हरिनामाचा आनंद घेतला. महाशिवरात्रीच्या निमित्ताने झालेले हे भक्तिमय आयोजन परिसरातील नागरिकांसाठी एक अविस्मरणीय सोहळा ठरला.
इथे सुंदरसं हबप योगीराज महाराज गोसावी यांचं कीर्तन ठेवलेलं आहे आणि नक्कीच या कीर्तनामध्ये ते खूप छान मार्गदर्शन आपल्याला सगळ्यांना करणार आहेत. मी जास्त बोलणार नाही, एवढंच म्हणेन की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की शिवरात्र म्हणजे महाशिवरात्र म्हणजे फक्त उपवास नाही, तर शंकराची पूजा करणं, शंकराजवळ थांबणं, मंदिरात आरती करणं आणि अशा कीर्तनातून चांगलं ज्ञान घेणं हे खूप महत्वाचं आहे. तर तुम्ही सगळेजण.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.